नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. Sahityachya Rangchhata या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजची कथा आहे ज्योत्स्ना गवारी यांची जुन्नरहून. कथेचं नाव आहे सांग काय माझा गुन्हा. गौरी, तू अजून किती दिवस असं एकटक बघत राहणार आहेस? आज स्टडी ग्रुपला आला की बोलून टाक मनातलं सगळं काही शिवमला. उषा गौरीला सांगत होती, पण गौरीचं लक्ष तिच्या बोलण्याकडे नव्हतं. गौरी 11वीला चांगल्या मार्काने पास होऊन नुकतीच 12वीला गेली होती. कॉलेजचं एक वर्ष कसं फुलासारखं भुरकन उडून गेलं. अभ्यासासोबत खूप मजा मस्ती केली. नवीन मित्रमैत्रिणी मिळाले. कॉलेजच्या प्रत्येक कार्यक्रमात हिरीहरीने सहभाग घ्यायची. अभ्यासात पण हुशार म्हणून ती शिक्षक वर्गात आणि मित्र परिवारात सगळ्यांची आवडती झाली होती. आज गौरीला स्वतःलाच कळत नव्हतं नेमकं काय झालं आहे. विचारात हरवून गेली होती. उषाच्या बोलण्यामुळे ती भानावर आली. शिवम क्लासमध्ये येताच सावरून बसल्या दोघी जणी आणि समोरच्या पुस्तकात लक्ष देऊन वाचू लागल्या. गौरीचं मन मात्र विचारातच गर्क. वाचताना मन लागेना, कधी स्टडी ग्रुपचा वेळ संपतो आणि शिवम सोबत बोलेल हाच विचार मनात चालू होता. लक्षच लागेना तिचं. आज पहिल्यांदा शिवम सोबत बोलणार होती ती, त्यामुळे ती थोडी अस्वस्थ होती. मनाची चालणारी चलबिचल, वाटणारी हुरहुर तिला स्वतःला जाणवत होती. काय होईल देवच जाणे, काय होईल देवच जाणे असं म्हणून विचारांना थोपवत होती. आणि एकदाचा क्लास सुटला, देव पावला असं म्हणून गौरीने निश्वास टाकला. शिवम मित्रासोबत क्लासरूममध्ये बाहेर जायला निघाला होता. तेवढ्यात उषाने आवाज दिल्यामुळे तो मागे वळला. तो थांबला होता तिथे उषा आणि गौरी पोहोचल्या. उषाने विचारलं शिवमला, काय करणार आहेस तू आता? म्हणजे स्टडी ग्रुप तर संपला ना, मग आता अजून एखादं लेक्चर अटेंड करणार की घरी जाणार? शिवम म्हणाला, तसं काही ठरवलं नाही, पण बोल ना, काही काम होतं का? उषा म्हणाली, माझं नाही पण गौरीचं होतं. म्हणजे बोलायचं आहे तिला तुझ्याशी. असं ऐकताच गौरी गोंधळली. काय बोलावं म्हणून जरा घुटमळली. आत्ता कुठे शिवमचं लक्ष गौरीकडे गेलं. सावळ्या रंगाची, सरळ नाकाची, पाणीदार डोळ्यांची, पापण्यांची होणारी उघडझाप, लांब सडक नाही पण पाठीवर सोडलेल्या मोकळ्या कुरळ्या केसांची गौरी तिला रोज बघत होता, पण आज जवळून पहिल्यांदा बघून तो पण तिच्या सौंदर्यात हरवून गेला. उषाने शिवमच्या तोंडासमोर चुटकी वाजवून त्याला भानावर आणलं आणि हसून म्हणाली, काय मग बोलणार ना गौरीसोबत? शिवम न बोलायला काय झालं, बोलेल ना. गौरीकडे वळून म्हटला, आपण क्लासच्या बाहेर जाऊन बोलूया का मोकळ्या जागेत? इथे अभ्यास करून जरा श्वास कोंडल्यासारखा झालाय. आणि तिघे पण हसून क्लासरूममधून बाहेर पडले. शिवम दिसायला हँडसम, स्मार्ट, उंच, भरदार शरीर यष्टीचा, बोलणं अगदी सोज्वळ, मन मोकळ्या स्वभावाचा, मुलींचा तर अगदी जीव की प्राण. पण त्याच्या मनाला यामधील अजून तरी कुणीही वेड न लावू शकलेली. 11वीपासून एकाच वर्गात असून देखील आत्तापर्यंत एका शब्दाने सुद्धा बोलले नव्हते शिवम आणि गौरी. त्यामुळेच गौरीच्या मनाची चाललेली चलबिचल आणि शिवमच्या मनाला पडलेल्या कोड्यामुळे दोघांनाही गप्प बसवलं होतं. सुरुवात कोण करणार याची वाट बघत होते. स्टडी रूमच्या बाहेर येताच उषाला काम आठवल्याचं कारण पुरेसं होतं. त्या दोघांचा निरोप घेऊन ती आधीच पसार झाली होती. गौरी पुढे तर यक्ष प्रश्न उभा राहिला होता. सांगू तरी कसं? मनातलं काहूर तिच्या मुखी यायला चाचरत होतं. गौरी, अगं बोल ना, का अशी गप्प? शिवमच्या बोलण्याने आता कुठे गौरीचं लक्ष ठिकाणावर आलं. मला तू आवडतोस, तुला आवडेल का रे मी? एका झटक्यात गौरीने सांगून टाकलं. शिवम तर ऐकून अवाक झाला. काय उत्तर द्यावं त्यालाही सुचेना. काही क्षण असेच शांततेत गेले. गौरीने शांतता भंग करत बोलायला सुरुवात केली. शिवम, खरं तर मला तू कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून आवडू लागला आहेस. माहीत नाही का, पण तरीही आवडतोस. आधीच सांगणार होते मनातलं तुला, पण मला कुणामध्ये असं मन गुंतवायचं नव्हतं. मनाला काही करमेना. जेवढं तुला दुर्लक्ष करत होते मी, तेवढं मन तुझ्याकडे ओढ घेऊ लागलं. कॉलेजला आलं की डोळे भिरभिरू लागले तुला बघण्यासाठी, चोरून बघण्यासाठी डोळे अगदी आधाशी होत होते. त्यातही समाधान होत नव्हतं म्हणून की काय, इच्छा नसतानाही मला स्टडी ग्रुप जॉईन करावा लागला फक्त तुझ्यासाठी. अभ्यास कमी आणि तुला दुरूनच निरखणं पारखणं नकळत मनाच्या सुरू झालं. त्यातच मी रमू लागले. पण एवढं करूनही मनाला काही समाधान मिळालं नाही. म्हणून आज मी तुला माझ्या मनातलं तुझ्याबद्दल चालू असलेलं सगळं सांगायचं ठरवूनच आले. शिवम, तुझ्या मनात कोण आहे, कोण आवडतं तुला नाही माहीत मला, पण तुझ्याबद्दल माझ्या मनात असलेल्या भावना मला व्यक्त कराव्याशा वाटल्या. मनात चाललेली ही चलबिचल तरी शांत होईल, समाधान तरी वाटेल. रोज दुरून पाहूनही मन भरत नाही. शिवम, शिवम, अरे बोल ना, काय झालं? तू शांत का झालास? बोलत का नाहीयेस तू? शिवमच्या शांत झालेल्या बावरलेल्या नजरेत बघून विचारत होती गौरी. अवाक होऊन ऐकत असलेल्या शिवमला कळत नव्हतं कसं सामोरं जाऊ गौरीच्या प्रश्नाला.
असं होईल त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण उत्तर द्यायला हवं असा विचार करून बोलायला सुरुवात केली. ऐक ना गौरी, आपण उद्या बोलूया का या विषयावर? मला आता घरी जायला उशीर झाला आहे. उद्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये भेटूया लेक्चर संपल्यावर. ठीक आहे. त्याच्या या वाक्यावर काहीसं निराश होऊन होकारार्थी मान हलवून सहमती दर्शवत गौरीने शिवमचा निरोप घेतला खरा, पण मनात मात्र आनंद उसंडून वाहत होता. मनातलं सगळं रितं करून दिल्यामुळे मन पिसारा होऊन वाऱ्यागत तरंगत होतं आणि त्याच आनंदात घरी आली. शिवम उद्या काय बोलेल, काय सांगेल, कसा सांगेल, आपण त्याला आवडत असू का, काय असेल त्याच्या मनात, असे खूप सारे प्रश्न गौरी स्वतःच्या मनाला विचारत होती. आजचा दिवस घालवला असाच. टिपूर चांदण्यात ताऱ्याने तुटावे, मनातल्या इच्छेने तुझ्याकडे तुला मागावे. दुसऱ्या दिवशी सकाळी पाखरांच्या किलबिलाटाने गौरीची साखर झोप जरा चाळवली. पहाटे नुकताच कुठे डोळा लागला होता. अंथरुणात उठून बसत खिडकीतून डोकावत असलेल्या सूर्याच्या कोवळ्या उन्हाची लाली चेहऱ्यावर घेत वेगळ्याच विश्वात हरवली होती. मनातल्या विचाराने चेहऱ्यावर पडणाऱ्या उन्हाच्या झळाळीमध्ये आणखी भर घातली होती आणि पारशा अवतारात सावळा रंग खुलून दिसत होता. अशी निवांत सकाळ खूप दिवसांनी लाभली होती. अशा विचारातच असतानाच बाहेर झालेल्या कुत्र्यांच्या खादाडांनी दचकून भानावर आली. लेक्चर, कॉलेज कॅन्टीन, भेट, शिवम असं तुटका तुटका पुटपुटत आता कुठे गौरीला सगळं आठवलं. कालपासून किती अधीरतेने वाट बघत होतो आजच्या दिवसाची आणि आपण अजून असं पारशा अवतारात तशाच बसून आहोत. घड्याळात सकाळचे 10:30 वाजलेले बघून जरासं स्वतःवर नकट रागवत गौरीने भरभर आवरायला सुरुवात केली. छान असा आवडीचा आकाशी रंगाचा पंजाबी ड्रेस घातला, त्यावर गुलाबी कलरची ओढणी घेतली. आरशात स्वतःचं रूप बघून गालावरची कळी अजूनच खुलली. पावडर, टिकली, डोळ्यात काजळ आणि ओठावर हलकेच लिपस्टिकची शेड फिरवली होती. असा साधाच रोजच्या सारखा नट्टापट्टा केला होता, तरी आरशात स्वतःला बघून हरवून गेली होती. आज आनंदाच्या भरात आवरता आवरता 8 कधी वाजले समजलेच नाही. झाला ना उशीर आता, असं म्हणत स्वतःच्या हाताने डोक्यात टपली मारून घेतली. घराच्या बाहेर पडत चपला पायात सरकवत आईला मोठ्याने आवाज देत म्हटली, आई जाते ग, खूप उशीर झालाय, नाश्ता आज कॉलेज कॅन्टीनला करून घेईल आणि हो यायला जरा उशीर होईल, स्टडी ग्रुपला एक्स्ट्रा लेक्चर होईल कदाचित, अशी मुद्दाम थाप मारली. परत घरी आल्यावर कटकट नको, उशिरा का आली म्हणून.
कॉलेजमध्ये आजपर्यंत कधीच इतक्या घाईघाईने आली नव्हती. वेळेच्या बाबतीत काटेकोर असणाऱ्या गौरीला आज असा उशीर झालेला बघून क्लासमधल्या सगळ्यांना आश्चर्य वाटल्या वाचून राहावलं नाही. सरांची परवानगी घेऊन क्लासमध्ये आली. काहीसं ओशाळवाना चेहरा करून रिकामा बेंच शोधू लागली. उषाने हात हलवून बोलवून आपल्या बाजूला बसवून घेतले. पहिला तास मराठी विषयाचा असल्याने सगळ्यांनी हजेरी मांडली होती. मराठीचे खाडे सर खूप छान शिकवायचे. त्यांच्या शिकवण्यात खूप वेगळीच जादू होती. लेक्चर ऐकण्यात सगळे अगदी तल्लीन होऊन जात होते. विठुरायाच्या मंदिरी जसं कीर्तनकार भावमग्न होऊन कीर्तन करतात आणि त्या भावसागरात जसे वारकरी लोक पोहत जातात, तसंच काहीसं आहे खाडे सरांचं लेक्चरही. मनमोहिनी जी विद्यार्थी वर्गाला मंत्रमुग्ध करून टाकत असते, असं असून देखील यात गौरीचं कुठेच लक्ष लागेना. तिची नजर शोधत होती शिवमला. पण लेक्चर चालू असतानाच असं कसं आपण चौफेर बघू शकतो? गप्प बसल्या वाचून पर्याय पण नव्हता आणि सरांच्या शिकवणीकडे पण लक्ष लागत नव्हते. त्यात मनाचं जाळं मखमली विचार विणू लागलं होतं. ती त्यातच गुंतून राहिली. आपण मस्तपैकी कॉलेजच्या कॅन्टीनला पोहोचू तेव्हा आपल्या आधीच शिवम आलेला असेल, आपली वाट पाहत बसलेला. जवळ जाऊ तेव्हा म्हणेल, सॉरी नको बोलू, मी पण आत्ताच येऊन बसलो आहे. समोर बस म्हणेल आणि एकटक बघत राहील आपल्याकडे. तेव्हा तर लाजेने अगदी चुरचूर होऊन जाऊ आपण. असं एकटक बघत असणारे त्याचे डोळे सगळं काही सांगून जातील. माझ्याही मनात तूच आहेस गौरी. पण नाही, त्याने असं मूक होऊन डोळ्यांच्या भाषेने नको सांगायला. जे मनात आहे ते ओठांवर यायला हवं आणि ओठांवरचं माझ्या कानी पडायला हवं. आणि मी पण सांगेल की मी तुला कितीदा नजरेने प्यायले आहे, तरीही डोळ्यांची तृप्ती काही झाली नाही. हळूवार आपला हात हातात ठेवून तो म्हणेल की एवढा आवडतो का मी तुला? तेव्हा काय करणार मग आपण? धडधडणारं हृदय, थरथरणारं काळीज, लुकलुकणारे डोळे, मनात होणारी अनामी हुरहुर कशी सांगावी त्याला? हे असं शब्दात सांगता येईल का शिवमला? कसं सांगावं त्याला की तुझा सहवास हवा आहे, तुझं बोलणं ऐकायचं आहे, तुझ्या ओठांवर येणारं जे गोड हसू आहे ते जवळून न्याहाळत राहायचं आहे, तुझ्या डोळ्यांनी केलेल्या एका इशाऱ्यातच सगळं काही समजून घ्यायचं आहे, तू न बोलता तुला जाणून घ्यायचं आहे, तुझ्या आवडीनिवडीसोबत मला जुळवून घ्यायचं आहे, तुझ्याशी तासन तास बोलत राहायचं आहे, तुझ्या प्रेमभावना मनाच्या कोपऱ्यात साठवायच्या आहेत.
येणाऱ्या प्रत्येक क्षणी तुझ्यासोबत चालायचं आहे. चालताना ठेचकळायचं आहे, तुझ्या कणखर हातांनी सावरायचं आहे, तुझ्या हळूवार फुंकरीने जखमा भरायच्या आहेत. मला फक्त तुझी साथ हवी आहे. आवडलेल्या माणसाला आपलं बनवायचं आहे. आपलं माणूस हवं ना कोणीतरी, जे मला माझं म्हणेल. माझं मन तर आधीच तुझं झालंय. बस आता तू एक पाऊल माझ्याकडे टाक. त्या वाटेवर मी तुझीच वाट बघत आहे. एवढ्यात लेक्चर संपल्याची घंटा वाजली आणि गौरीची तंद्री भंग पावली. खडबडून जागं होत स्वतःला सावरून घेत इकडे तिकडे बघू लागली. शेजारी तिची मैत्रीण उषा बसली होती. काय ग वेडाबाई, कुठल्या विश्वात हरवलीस? मेनकाने विश्वामित्राला मनमोहिनी घातली होती म्हणे, पण इथे तर उलटच झालं. विश्वामित्रानेच जणू तुला मोहिनी घातली आहे. अगं 4 लेक्चर तू असंच बसून वाया घालवले. एवढं कोणत्या विचारात तू हरवली होतीस की तुझी शुद्धच हरपली? गौरीच्या डोक्याला हात लावत उषा काळजीने विचारपूस करत होती. बरी आहेस ना? ताप तर नाही ना आला तुला? आणि काल काय झालं ते पण तू सांगितलं नाहीस मला. शिवमसोबत तू काल बोललीस का? जे मनात होतं ते सांगितलंस का? की मठ्ठ बसून राहिलीस? अगं बोल तरी काय झालं? गौरी उषाचा हात पकडून क्लासच्या बाहेर घेऊन जात म्हटली, चल आपण कॉलेज कॅन्टीनमध्ये जाऊ, सगळं सांगते तुला. गौरीच्या आयुष्यामध्ये उद्या काय घडतंय हे ऐकायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आवडली का स्टोरी? आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.